सोयगाव तालुक्यातील सावळदबारा येथे सरपंचपदी आमदार अब्दुल सत्तार यांचे समर्थकांची वर्णी. मोहम्मद आरिफ मोहम्मद लुकमान यांची सरपंचपदी बिनविरोध निवड. बाळासाहेब शिवसेनेच्या वतीने करण्यात आला जल्लोष. आज दिनांक एक एप्रिल दुपारी चार वाजता माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, सोयगाव तालुक्यातील अत्यंत महत्त्वाचे समजले जाणारे सावळदबारा गावाच्या सरपंचपदी आमदार अब्दुल सत्तार यांचे समर्थक मोहम्मद आरिफ मोहम्मद लुकमान यांची निवड झाली आहे. या निवडीनंतर बाळासाहेब शिवसेनेच्या वतीने गावात जल्लोष करण्यात आला. सावळदबारा ग्रामपंचायत सरपंच पदाची निवड प्रक्रिया होताच सकाळी दहा पर्यंत उमेदवारी अर्ज भरणे, बारा ते एक पर्यंत छाननी, एक ते दोन पर्यंत माघार व दुपारी दोन वाजता सरपंच पदासाठी विशेष सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सरपंच पदासाठी मोहम्मद आरिफ मोहम्मद लुकमान यांची उमेदवारी अर्ज दाखल केले. यामध्ये दुपारी दोन वाजून निवडणूक प्रक्रिया सुरू झाली होती. मोहम्मद आरिफ मोहम्मद लुकमान यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांना विजयी घोषित करण्यात आले. या निवडीसाठी ग्रामपंचायत सदस्य तथा माजी सरपंच शिवगंगा शिवअप्पा चोपडे, मोहन सुरडकर, संदीप सूर्यवंशी, सैनाजी तडवी, ताराजी शेख उपस्थित होते. मोहम्मद आरिफ मोहम्मद लुकमान यांची सरपंचपदी निवड होताच बाळासाहेब शिवसेनेच्या वतीने यावेळेस सावळदबारा येथील विविध पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. सदरील मतदान प्रक्रियेसाठी फर्दापूर पोलीस ठाण्याच्या वतीने मोठा पोलीस बंदोबस्त यावेळेस देण्यात आला होता.